धन्यवाद. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रमात मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर ठाणे इथून सहभागी होत असून माझ्या एक स्वरचित रचनेचा व्हिडिओ सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे संविधानाचा जागर. विसर पडला तुला भारतीया बाबांच्या त्याग कष्टांचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्यांचा. सोडा आपापसातले मतभेद, आता नांदो एकात्मता, सम्यक दृष्टी लाभू दे आंधळ्यांना, न्याय बंधुता समता. मुठभर मुजोऱ्यांची शिरजोरी, लढा चाले वंचितांचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्यांचा. राबवणं थोडं आश्वासनं जास्त, फस्त करती एक एक कुरण, भांडवली आर्थिकता श्रीमंतीत कुपोषित बहुजन. श्रद्धा बिलकीस मागतसे न्याय, माग लागेना चोरांचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्यांचा. घटना शिल्पकारी स्वप्न साकारू, स्वच्छ राज्य कारभार, प्रकाश पसरो या धर्तीवर निळा सूर्य जयकार. सर्व धर्म समभाव बंधुभाव, उद्धार गोरगरिबांचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्यांचा. जागर करुनी मनामनात कायद्याचा राखू मान, ना जगण्या ना शिकण्या बंदी आता श्रेष्ठतम संविधान. स्त्री जातीचा शिवबासम सन्मान, हक्क महामानवाचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्याचा. भीमराय प्रेरणा ठेव स्पंदनी, कर योग्य वाटचाल, अन्यायाविरुद्ध लढ गड्या तू, सार्थ न्यायाची मिसाल. जप माणुसकी एक संघ झेंडा भारतीय असण्याचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्याचा. विसर पडला तुला भारतीया बाबांच्या त्याग कष्टांचा, गरज आता संविधान जागर रुजवाती कायद्यांचा, रुजवाती कायद्यांचा, रुजवाती कायद्यांचा. धन्यवाद.